लिंगायत समाजातील नेत्यांनी आपसातील मतभेद विसरून एकत्रित यावं असं आवाहन राज्यसभेचे खासदार अजितराव गोपछडे यांनी केलं.
वीरशैव लिंगायत सांस्कृतिक कन्नड भवनाच्या विस्तारित बांधकामासाठी खासदार अजितराव गोपछडे यांनी दिलेल्या पंचवीस लाखांच्या कामाचा शुभारंभ काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी आणि राज्यसभेचे खासदार अजितराव गोपछडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अजितराव गोपछडे बोलत होते. या प्रसंगी IN SOLAPUR NEWSचे संचालक राजेश अण्णा पाटील, विजापूरचे माजी पालकमंत्री आप्पासाहेब पट्टणशेट्टी, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, राजशेखर शिवदारे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, सुदीप चाकोते, सोमशेखर हुलसुरे, राजेश पाटील, उद्योजक बी एस बिराजदार, गुरुलिंग अंगडी, शिवशरण पाटील, केदारनाथ उंबरजे, गजानन धरणे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, डॉक्टर शिवपूजे, मामा बिराजदार, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विरजापुरे, राजेश फडकुले, नितीन शेटे, सिद्धय्या स्वामी हिरेमठ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना राज्यसभेचे खासदार अजितराव गोपछडे म्हणाले की सोलापूर ही लिंगायतांची सांस्कृतिक राजधानी आहे. कन्नड भवनासाठी मदत करतच राहणार. संपूर्ण लिंगायत समाजातील नेत्यांनी आपसातील मतभेद विसरून लिंगायत समाज बळकट करण्यासाठी एकत्र यावं असं सांगत हात जोडून विनंती करतो, पक्षभेद विसरा असं आवाहनही त्यांनी केलं. तसंच कन्नड भवनासाठी पंचवीस लाख रुपये देण्याची घोषणा केली.
लिंगायत समाजातला अनमोल अनमोल असा हिरा आहे. आत्ताच ताईंनी काही गोष्टींचा उहापोह केला. सोलापूर ही लिंगायतांची राजधानी आहे आणि सोलापूरला लिंगायतांचा सांस्कृतिक वारसा आहे. त्यामुळे माझं या सोलापूर नगरीवर विशेष अशा पद्धतीचं प्रेम आहे. आणि पालकमंत्री साहेब, कर्नाटक ही माझी सासरवाडी आहे. त्यामुळे विजापूर असेल, बेळगाव असेल, तुमचं हम्पी असेल, तिथं सगळीकडं म्हणजे माझी बायको हम्पीची आहे. त्यामुळे या कन्नड भवनाशी अजून जास्त माझं हृदयातून नातं आहे. मी या ठिकाणी जेव्हा येतो तेव्हा मला बऱ्याच वेळा जाणवतं, त्यामध्ये मी तर मदत करतच राहणार आहे, परंतु मलाही तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा आहे. मी दरवेळेस येतो, आपले एक ठराविक एक आपण चाळीस पन्नास लोक इथे एकत्र येतो. संपूर्ण लिंगायत समाज सोलापूरमध्ये जेवढा आहे त्याला प्रतिनिधित्व करणारे सगळे लोक एका जागी एका ठिकाणी सगळ्यातले गट तट विसरून, एकमेकातले मतभेद विसरून एकत्रित यावे यासाठी मी हा निधी द्यायला लागलेलो आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना पंचवीस लाखाचा निधी दिलेला आहे, परंतु राजू हा एकदम गरीब माणूस आहे, त्याच्या पाठीमागे मी खंबीरपणाने उभा आहे. त्यामुळे जगद्गुरूंच्या आशीर्वादाने आज पुन्हा एकदा मी माझ्या या किस्तीमध्ये अजून पंचवीस लाख रुपये द्यायची आज या ठिकाणी घोषणा करतो.
काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांनी लिंगायत समाजातील पोटजातींनी लिंगायत म्हणून एकसंघ राहावं यासाठी सोलापुरात वीरशैव महासंमेलन घेणं गरजेचं असल्याचं स्पष्ट केलं.
वीरशैव समाज उद्योगप्रिय आहे, म्हणून महात्मा बसवेश्वराने कायकवे कैलास असं त्याने उद्घोष केलेला आहे. उद्योगामध्ये लहान मोठा असा भेदभाव नाही. प्रत्येक व्यक्तीला लागणारे जे वस्तू आहे त्याचे निर्मिती करण्यासाठी वीरशैव समाज पुढाकार घेतलेला आहे. परंतु अलीकडे सरकारच्या माध्यमातून वेगळे वेगळे पोट जातीने जो आरक्षण मिळतो त्या आरक्षणामुळे लोक इकडं तिकडं पळत चाललेलं आहे. सरकारकडून आरक्षण अवश्य घ्या, परंतु पोट जाती विसरून ज्या ज्या वेळी समाजाच्या प्रमुखाने हाक मारतील अथवा जगद्गुरु आचार्याने हाक मारतील त्यावेळी पक्ष जाती सर्व विसरून आम्ही सर्व वीरशैव लिंगायत आहोत ह्या भावनाने एकत्र येणं गरजेचं आहे. संघे शक्ती ही कलयुगे, या कलियुगामध्ये तुम्हा सर्वांना सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये जे निष्ठेने कार्य करायचे असेल तुमच्या संख्यावर तुम्हाला प्रतिनिधित्व मिळत असतं. संख्या तरी भरपूर आहे, परंतु एकत्र येत नसल्यामुळे आम्ही किती हवं आम्हालाच माहीत होत.
भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी कन्नड भवनासाठी आणखी निधी देण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं.
उर्वरित काम राहणार आहे एवढा निधी देऊन सुद्धा आहे आणखीन काही निधीची आवश्यकता आहे इथे, तर आपण सगळेजण मिळून शासनाच्या माध्यमातून, आपल्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आणखीन काही निधी आपल्याला उपलब्ध होऊ शकतो का, माननीय गोपछडे साहेबांच्या माध्यमातून आणखीन काही आपल्याला निधी उपलब्ध होऊ शकतो का, म्हणजे उर्वरित जे बांधकाम राहणार आहे आणखीन जवळपास मी राजाभाऊंशी बोलताना ते असं म्हणाले की आणखीन चार कोटी रुपयाची आपल्याला इथे आवश्यकता भासेल, तर या आणखीन मोठ्या निधीची आपल्याला आवश्यकता आहे. तर समाजातल्या काही प्रतिष्ठित लोकांनी सुद्धा, आपण जे सगळे प्रथ-, प्रतिथयश लोक आहात इथे उपस्थित असलेले, त्यांनी सुद्धा असा आपण निधी गोळा करायला आपण सुरुवात करूया. समाजातले प्रत्येक घटक आपल्याला या कामासाठी, हे धर्माचं काम आहे, हे आपल्या स्वाभिमानाचं काम आहे, इथे बसवेश्वर महाराजांचं इथे स्थान आहे आणि या याच्यासाठी म्हणून सगळेजण आपल्याला नक्की मदत करतील. मी स्वतः सुद्धा भारतीय जनता पार्टीची अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या बरोबर मी आहे, आपल्याला मदत करायला तयार आहे.
या कार्यक्रम प्रसंगी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, IN Solapur news चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील, सुनील शरणार्थी, कैलास जेवरे, आप्पासाहेब मनगुळी, बाळासाहेब देशमुख, गुरु हिप्परगी, सुनील रामशेट्टी, मनोज कोले, शिवानंद बळ्ळोळी, सोमशेखर मद्रे, श्रीशैल बिराजदार, गिरीस्वामी, चिदानंद मुस्तारे, बिपिन धुम्मा, विजयकुमार स्वामी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पारशेट्टी यांनी तर आभार गिरीश मंद्रुपकर यांनी मानले.